शेतकरी मित्रांनो, राम राम. आपल्या समोर हे दिसतंय ड्रोन आणि या ड्रोनची भीती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. जवळपास मराठवाड्यामध्ये तर संपूर्ण भागामध्ये याची भीती आहे. हे जे लाईट चमकतोय हा ड्रोनचा लाईट आहे आणि आता दोन ड्रोन आपल्या या भागामध्ये फिरताना आपल्याला दिसतात आहे. ड्रोन हा प्रकार पूर्ण भारता पूर्ण महाराष्ट्रामध्ये जालना, परळी, त्यानंतर बीड, त्यानंतर संभाजीनगर इस आसपासचे सगळे एरियामध्ये आपल्याला ड्रोन दिसतोय. आणि ड्रोनच्या बाबतीमध्ये पोलिसाला काही माहीत नाही, तहसीलदाराला काही माहीत नाही. हे साहजिकच आहे, खाजगी कोण्या व्यक्तीचं काम शंभर टक्के नाही आणि खाजगी व्यक्तीचं जर काम असेल तर शंभर टक्के मग भारताची सुरक्षा धोक्यात आहे इतपत मी म्हणू शकतो. कारण पूर्ण एवढ्या गावागावावरती ड्रोन जर फिरवायचे असतील तर साधी गोष्ट नाही आहे, त्यासाठी फार पैसाही लागणार. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट हा कोणाही खाजगी व्यक्ती नाही करू शकणार, तर त्यासाठी सरकारी यंत्रणा लागती. आणि तुम्ही जर बघत असाल तर बारीक जो आता लांब लांब गेलेला लाईट आहे हा ड्रोनचा लाईट आहे आणि आता ढगामुळे दिसत नाही आहे. तर हे बघण्यासाठी गावातली जी मंडळी आहे ही वरती आलेली आहे. अजून जो शेतकरी आपला शेतामध्ये राहतो, शेतीत घर करून राहतो किंवा गावाच्या दूर राहतो, त्याला फार अडचणीचं काम झालेलं आहे. कारण की लोक म्हणतात की त्याला सेन्सर लावलेलं आहे, त्याचं घरामधले सोनं दिसतं, पैसे किती असतील, असं भंपक कथासुद्धा बाहेर पडत असलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं रात्र-रात्र जो शेतकरी वर्ग आहे तोही झोपताना दिसत नाही. तर त्याचं एकच उत्तर मला तरी समजतं आहे की जे काही केंद्र सरकारचं काही जे चालू असेल ते त्यांनी राज्य सरकारला किंवा पोलीसवाल्याला किंवा तहसीलदाराला जे समजून सांगावं आणि ते त्यांनी पत्र पत्रकार पत्र परिषद घेऊन किंवा पेपरला द्यावं, जेणेकरून अघटित घटनासुद्धा होणार नाही, घाबरणंही थांबेल. कारण अघटित कसं की काही ठिकाणी ड्रोनवालेसुद्धा पकडून त्यांनी लोकांनी मारलेले की हेच ते ड्रोनवाले म्हणून. पण हे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जे ड्रोन उडत आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे आहे चालू आहे, तर हे कुठल्या शासनाच्या शिवाय हे कधीही शक्य होणारी गोष्ट मला तरी वाटत वाटतं हे होऊच शकत नाही. आणि तुमच्या भागातही ड्रोन आले का किंवा मग मुलं घाबरतात का, शेतकरी घाबरतात का, याची नक्कीच कमेंटमध्ये सांगायला हे विसरू नका. तर भीती आहे भरपूर समाजामध्ये या प्रकरणावरती. आमच्या भागामध्ये सुद्धा दररोज दोन तीन दोन तीन दिवसाला हा प्रकार घडत आहे. आणि जे काही तरुण वर्ग आहे तो गाड्या घेऊन रोडला फिरतोय की गाडी कुठं उभा असली तर त्यांना लोकांना आपण दाखवू. आणि यदा कदा जर एखाद्या वेळेस जर एखाद्याच्या तावडीमध्ये ते सापडले ड्रोन उडवणारे तर त्यांचं फार म्हणजे त्यांना जीवानिशी जावं लागेल ही परिस्थिती आता ही भीतीदायक परिस्थिती आपल्याकडं आलेली आहे. तर वेळीच याला समाधान आपल्या शासनाने करावं ही विनंती करतो आणि थांबतो. राम राम.